नवी मुंबईतील खारघर, घणसोली, कळंबोली येथील घरांसह विविध प्रकल्पांमधील नऊशे दोन घरांसाठी सिडकोनं लॉटरी काढली आहे. सिडकोच्या बामणडोंगरी येथील गृहसंकुलातील एकशे एक दुकानांच्या विक्रीची योजना काढली आहे. यासाठी ई निविदा आणि ई लिलाव प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. नवी मुंबईतील खारघर, घणसोली, कळंबोली येथील घरांसह विविध प्रकल्पांमधील नऊशे दोन घरांसाठी सिडकोनं लॉटरी काढली आहे. या घरांसाठी अर्ज नोंदणी सुरू झाली आहे. याच दरम्यान सिडकोकडून आता एकशे एक दुकानांच्या विक्रीसाठी योजना आणली गेली आहे. यासाठी ऑनलाईन नोंदणी आजपासून सुरू होणार आहे. सिडकोनं आर्थिक विकासाच्या नव्या पर्वाचा हा प्रारंभ असल्याचं म्हटलं. सिडकोच्या बामणडोंगरी येथील गृहसंकुलातील एकशे एक दुकानांच्या विक्रीची योजना काढली आहे. यासाठी ई निविदा आणि ई लिलाव प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. सिडकोकडून नवी मुंबईतील उलवे नोडमधील बामणडोंगरी गृहसंकुलातील एकशे एक दुकानांच्या विक्रीची योजना सादर करण्यात आली आहे. सिडकोनं याद्वारे व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं बोलले. नवी मुंबईतील उलवे नोडमधील एकशे एक घरांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुकानं उपलब्ध करून देण्यात आली आहे. बामणडोंगरी येथील गृहसंकुल येथील दुकानांच्या विक्री योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी तीस ऑगस्ट पासून सुरू करण्यात येणार आहे. बंद निविदा सादर करणे, अनामत रक्कम भरणे, प्रक्रिया शुल्क भरण्यासाठी तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे. तर ई लिलाव एक ऑक्टोबरला होणार आहे. निकालाची घोषणा तीन ऑक्टोबरला केली जाणार आहे. सिडकोकडून नवी मुंबईतील खारघर, घणसोली, कळंबोली, वास्तुविहार, सेलिब्रेशन व्हॅली शिल्प या ठिकाणच्या एकूण नऊशे दोन घरांसाठी लॉटरी काढली आहे. या घरांसाठी अर्ज नोंदणी करण्यास सुरुवात सत्तावीस सप्टेंबर पासून झाली आहे. या योजनेतील घरांची किंमत सव्वीस लाखांपासून दोन कोटी रुपयांपर्यंत आहे. ईडब्ल्यू एस आणि सर्वसाधारण या प्रवर्गासाठी घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. ईडब्ल्यू एस साठी ज्यांचं उत्पन्न सहा लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्यांना अर्ज दाखल करता येते. याशिवाय जे अर्जदार प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांसाठी अर्ज दाखल करू इच्छितात त्यांना पीएम आवास योजनेच्या वेबसाईटवर देखील नोंदणी करावी लागणार आहे.